प्रश्न क्रमांक पहिला आहे, ॲडम स्मिथने आपल्या कोणत्या ग्रंथात मुक्त व्यापाराचे समर्थन केले होते? त्याचं उत्तर आहे वेल्थ ऑफ नेशन्स. तर मित्रांनो, ॲडम स्मिथने आपल्या वेल्थ ऑफ नेशन्स या ग्रंथामध्ये मुक्त व्यापाराचे समर्थन केलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सतीप्रथेवर बंदी घालणारा कायदा सतीबंदी कायदा कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे 1829 साली. तर मित्रांनो, सतीबंदीवर कायदा घालणारा कायदा म्हणजे तो कोणता कायदा? सतीबंदी कायदा हा 1829 साली घालण्यात आलेला होता. तर मित्रांनो, हा कायदा कोणी सुरू केला होता? तर लॉर्ड बेंटिक. तर लॉर्ड बेंटिक यांनी हा सतीबंदीचा कायदा सुरू केलेला होता. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. 1904 साली नाशिक येथे अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे वि. दा. सावरकर. तर मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर यांनी 1904 साली नाशिक येथे अभिनव भारत ही संघटना स्थापन केलेली होती. मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यावर तलाठी भरतीला देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. काळ या वृत्तपत्राचे संपादक कोण होते किंवा कोण आहेत? तर याचं उत्तर आहे शी. म. परांजपे. तर मित्रांनो, काळ या वृत्तपत्राचे संपादक शी. म. परांजपे हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना कोणी केली आहे? तर याचं उत्तर आहे श्रीपाद अमृत डांगे. तर मित्रांनो, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना श्रीपाद अमृत डांगे यांनी केलेली आहे. आणि मित्रांनो, ती कोणत्या ठिकाणी केलेली आहे? तर कानपूर या ठिकाणी केलेली आहे आणि 1925 या साली ही स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. पितामह या नावाने कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर दादाभाई नौरोजी यांना पितामह या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, 1857च्या पूर्वी झालेले संथालाचे उठाव कोणत्या ठिकाणी झाले आहेत? तर याचं उत्तर आहे बिहार या ठिकाणी. तर मित्रांनो, 1857च्या पूर्वी संथालांचे उठाव हे बिहार या ठिकाणी झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही मला सांगायचं आहे की कोळी बांधवाचे उठाव कोणत्या ठिकाणी झालेले आहेत ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसेच मित्रांनो, हा पॉईंट एक लक्षात घ्या की संस्थानिकांचे उठाव हे सौराष्ट्र या ठिकाणी झालेले आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र धर्म या वृत्तपत्राचे लेखक कोण होते? तर याचं उत्तर आहे विनोबा भावे. तर मित्रांनो, महाराष्ट्र धर्म वृत्तपत्र विनोबा भावे यांचं आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली आहे?
तर योग्य उत्तर आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर. तर प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे रौलट कायदा. तर मित्रांनो, रौलट कायदा 1919 हा काळा कायदा म्हणून देखील ओळखला जातो. पुढचा प्रश्न, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे राजा राममोहन रॉय. तर आत्मीय सभा या संघटनेची स्थापना ही राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, 1875 साली आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. तर मित्रांनो, 1875 या साली आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन 1885 साली कोणत्या ठिकाणी भरले होते? तर योग्य उत्तर आहे मुंबई या ठिकाणी. तर मित्रांनो, राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन हे 1885 साली भरलेलं होतं आणि ते कोणत्या ठिकाणी भरलं होतं? तर ते मुंबई या ठिकाणी भरलेलं होतं. आणि मित्रांनो, त्या पहिल्या राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण होते हे देखील लक्षात ठेवा. तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिल्या राष्ट्रीय सभेचे अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला 1885 साली झालेलं पहिलं अधिवेशन हे तारीख लक्षात ठेवायची आहे, हे साल लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या ठिकाणी झालं हे ठिकाण लक्षात ठेवायचं आहे आणि त्या सभेचे अध्यक्ष कोण होते व्योमेशचंद्र बॅनर्जी, हे तिन्ही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. या तिन्हीवर देखील प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजींनी 1918 साली कोणता सत्याग्रह केला होता? तर योग्य उत्तर आहे खेडा सत्याग्रह. पुढचा प्रश्न, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे ढाका. तर मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना ही ढाका या ठिकाणी करण्यात आली होती. तर ढाका हे ठिकाण कुठे आहे? तर ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना ही कोणत्या साली झाली होती असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं साल देखील लक्षात ठेवा. तर 1906 साली मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मित्रमेळा संघटनेची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. तर मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर यांनी मित्रमेळा या संघटनेची स्थापना केलेली होती.
पुढचा प्रश्न, किसान सभेची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे बाबा रामचंद्र. तर मित्रांनो 1918 साली बाबा रामचंद्र यांनी किसान सभेची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, घटना समितीने संविधान कोणत्या दिवशी स्वीकृत केले होते? तर याचं उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1946. तर मित्रांनो ही तारीख लक्षात ठेवा तुम्ही, 26 नोव्हेंबर 1946 साली घटना समितीने संविधान हे स्वीकृत केलेलं होतं. पुढचा प्रश्न पाहूया, रयतवारी पद्धत सर्वप्रथम कोठे सुरू करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे मद्रास. तर मद्रास या ठिकाणी रयतवारी पद्धत ही सर्वप्रथम सुरू करण्यात आलेली होती. तर मित्रांनो मद्रासला आता नाव आहे चेन्नई. तर चेन्नई या ठिकाणी रयतवारी पद्धत सर्वप्रथम सुरू करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना कानपूर येथे कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे सचिंद्रनाथ सन्याल. तर सचिंद्रनाथ सन्याल यांनी कानपूर या ठिकाणी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, प्लासीची लढाई कोणत्या साली झाली होती? तर याचं उत्तर आहे 23 जून 1757. तर मित्रांनो 23 जून 1757 या दिवशी प्लासीची लढाई झाली होती. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? तर याचं उत्तर आहे दीनबंधू. तर मित्रांनो सत्यशोधक समाजाचं मुखपत्र हे दीनबंधू होतं. कृष्णराव भालेराव हे दीनबंधू या वृत्तपत्राचे संस्थापक होते. लक्षात ठेवा मित्रांनो, दोन्ही पॉईंट लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे ते. पुढचा प्रश्न, पहिले मराठा व इंग्रज युद्ध कोणत्या सालादरम्यान झाले होते? तर याचं उत्तर आहे इसवी सन 1775 ते इसवी सन 1782. तर मित्रांनो ह्या सालामध्ये पहिलं मराठा व इंग्रज युद्ध झालेलं होतं. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर मित्रांनो त्याचं योग्य उत्तर आहे 1885 साली. तर इसवी सन 1885 साली राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होतं? तर याचं उत्तर आहे राजा राममोहन रॉय. तर संवाद कौमुदी हे वृत्तपत्र राजा राममोहन रॉय यांनी सुरू केलेलं होतं. पुढचा प्रश्न, स्वदेशी चळवळीला प्रारंभ कोणत्या वर्षी झाला होता? तर याचं उत्तर आहे इसवी सन 1905 ह्या साली. तर स्वदेशी चळवळीला प्रारंभ हा इसवी सन 1905 साली झाला होता. पुढचा प्रश्न, वंगभंग चळवळ कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती?
तर इसवी सन 1905, तर इसवी सन 1905 या साली वंगभंग चळवळ ही सुरू करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, यंग इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? तर याचं उत्तर आहे महात्मा गांधी. तर मित्रांनो, यंग इंडिया हे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि हे कोणत्या साली सुरू केलं होतं? तर 1919 साली अहमदाबाद या ठिकाणी महात्मा गांधी यांनी यंग इंडिया हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला कोणत्या साली नेण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 1911 ते 12. तर 1911 ते 1912 या सालादरम्यान भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्ली या ठिकाणी नेण्यात आली होती. तर मित्रांनो, ती कोणी नेली होती तर ते नाव देखील लक्षात ठेवा, तर लॉर्ड हार्डिंग्स दुसरा. तर लॉर्ड हार्डिंग्स दुसरा यांनी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला नेली होती. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे पहिले मराठी वृत्तपत्र म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे दर्पण. तर मित्रांनो, दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, दर्पण हे वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबई या ठिकाणी सुरू केलं होतं, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या दिवशी घडले होते? तर याचं उत्तर आहे 13 एप्रिल 1919. तर 13 एप्रिल 1919 या दिवशी जालियनवाला बाग हत्याकांड हे घडलेलं होतं. पुढचा प्रश्न, खलिफांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी डॅश डॅश सुरू केले होतं. तर याचं उत्तर आहे खिलाफत चळवळ. तर मित्रांनो, खलिफांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी खिलाफत चळवळ सुरू केली होती. तर मित्रांनो, कोणत्या साली सुरू केली होती हे साल देखील लक्षात ठेवा. तर 1919 ते 1924 या दरम्यान खिलाफत चळवळ सुरू केलेली होती. आणि या खिलाफत चळवळीचे अध्यक्ष कोण होते? तर महात्मा गांधी हे खिलाफत चळवळीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, अग्निदिव्य हे नाटक हुंडाबळी या विषयावर कोणी लिहिले होते? त्याचं उत्तर आहे रत्नाकर मतकरी. तर रत्नाकर मतकरी यांनी अग्निदिव्य हे नाटक लिहिलेलं होतं. आणि मित्रांनो, अग्निदिव्य हे नाटक कोणत्या विषयावर होतं? तर ते हुंडाबळी या विषयावर लिहिलेलं होतं. पुढचा प्रश्न, कीचकवध हे नाटक कोणी लिहिलेलं आहे?
तर याचं उत्तर आहे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. तर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी कीचकवध हे नाटक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण आहे? त्याचं उत्तर आहे HV Derozio. तर हे आधुनिक भारताचे पहिले राष्ट्रीय कवी म्हणून ओळखले जातात. HV Derozio असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास. तर मित्रांनो, मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली होती आणि ती कोणत्या साली केली होती? तर 1923 या साली ही स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, इसवी सन 1916मध्ये होम रूल लीगची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे ॲनी बेझंट. तर मित्रांनो, ॲनी बेझंट यांनी 1916मध्ये होम रूल लीगची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, इसवी सन 1920मध्ये महात्मा गांधीजींनी कोणती चळवळ सुरू केली होती? तर याचं उत्तर आहे असहकार चळवळ. तर 1920 या साली महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली होती. पुढचा प्रश्न, 1906 साली लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. तर इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, घटना समितीचे पहिले अधिवेशन कोणत्या दिवशी भरले होते? तर याचं उत्तर आहे 9 डिसेंबर 1946. तर मित्रांनो, 9 डिसेंबर 1946 या दिवशी घटना समितीचे पहिलं अधिवेशन हे भरलेलं होतं आणि ते कोणत्या ठिकाणी भरलं होतं? तर ते दिल्ली या ठिकाणी भरलेलं होतं. हे ठिकाण देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, 1848 साली पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली होती? तर याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर मित्रांनो, 1848 साली पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली होती. तर मित्रांनो, त्यांच्या पत्नीसोबत म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्यासोबत त्यांनी ही पहिली शाळा सुरू केली होती. पुढचा प्रश्न, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती?
तर याचं योग्य उत्तर आहे पंडिता रमाबाई. तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, निष्काम कर्ममठ याची स्थापना कोणी केली होती? तर याचं उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? तर याचं उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. पुढचा प्रश्न, भूदान चळवळीचे जनक कोणाला मानले जाते? तर याचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. पुढचा प्रश्न, पानिपतची दुसरी लढाई कोणत्या साली झाली होती? तर याचं उत्तर आहे इसवी सन 1556. तर इसवी सन 1556 या साली पानिपतची दुसरी लढाई झाली होती. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केलं होतं? हे सुबोध पत्रिका. तर पुढचा प्रश्न, आर्यांचा आद्यग्रंथ डॅश डॅश हा आहे. तर याचं उत्तर आहे ऋग्वेद. तो ऋग्वेद हा आर्यांचा आद्यग्रंथ म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न, अहिंसा दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर 2 ऑक्टोबर. याचं उत्तर आहे 2 ऑक्टोबर हा दिवस अहिंसा दिन म्हणून पाळला जातो. पुढचा प्रश्न, स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील ग्रंथ कोणत्या वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आला होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं उत्तर आहे केसरी वृत्तपत्र. केसरी या वृत्तपत्रामध्ये स्त्री शिक्षणाची दिशा हा ग्रंथ प्रसिद्ध करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, दीनबंधू या वृत्तपत्राच्या माध्यमातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा कोणी फोडली होती? तर याचं योग्य उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. पुढचा प्रश्न, नव्या युगाचे अग्रेसर असे रवींद्रनाथ टागोर यांनी कोणाला उद्देशले आहे? तर याचं उत्तर आहे राजा राममोहन रॉय. तर राजा राममोहन रॉय यांना नव्या युगाचे अग्रेसर असं रवींद्रनाथ टागोर यांनी उद्देशलं आहे किंवा म्हणलं आहे. पुढचा प्रश्न, 1775 साली आर्य समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली होती. तर याचं उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न, मानवजातीसाठी एक धर्म एक जात एक ईश्वर ही घोषणा कोणी केली?
तर याचं उत्तर आहे नारायण गुरु. पुढचा प्रश्न, कामगार हितवर्धक सभेची स्थापना कोणत्या साली करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे इसवी सन 1910 या साली कामगार हितवर्धक या सभेची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, मूळशंकर हे मूळ नाव कोणाचे आहे? तर याचं उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. आणि पुढचा आणि शेवटचा प्रश्न, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड वेलेस्ली. तर लॉर्ड वेलेस्ली यांनी तैनाती फौजेची पद्धत सुरू केलेली होती. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले 60 प्रश्न. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आपण हे 60 प्रश्न घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा.